नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मराठमोळ्या ग्रामीण जीवनशैलीचे गौरी सजावटीतून घडवले कुडापणे परिवारानं लोकदर्शन. खरं तर सह्याद्रीच्या खळखळत्या नीरा देवधर नदीच्या तटावर आणि राजगड तोरणा किल्ल्याच्या कुशीत वसलेल्या कर्नवाड खेड्यातील एका रुबाबदार पण जुनी वाडा संस्कृती जतन करणाऱ्या कुडापणे पाटील परिवारानं आपल्या परंपरेतील ग्रामीण लोक जीवनशैली गौराई गणपती सजावटीतून थाटली होती. पहाटेच्या कोंबडा हरवण्यापासून ते वाड्यातील सायंकाळच्या शुभंकरोती कल्याणपर्यंत मराठमोळ्या एकत्र कुटुंब जीवनशैलीचे स्वयंपाकघर, चूल, जाते, सूप तर भाकरीची अन्नपूर्णा दर्शन गौराई स्वरूपात या परिवारातील डॉक्टर स्नेहल मृणाल अंकिता कुडपणे पाटील भगिनींनी साकारली होती. ही सजावट पाहण्यासाठी पंचक्रोशीसह भोर, पुणे, पुरंदर येथून लोक आले होते. आजच्या धावत्या युगात आपण आपल्या खेड्यातील घरातून एकत्र कुटुंब पद्धती, संस्कार परंपरेच्या वाटा विसरू लागलो आहोत. परंतु गौराई गणपती सणांच्या माध्यमातून त्या वाटा आजच्या प्रवाहात जोडून पाहताना चा आनंद मात्र काही वेगळाच मिळत असल्याचे मत डॉक्टर स्नेहल यांनी सांगितले. या सजावटीसाठी गेली महिनाभर वेळ काढून परिश्रम घेतले याच परिवारानं. याच परिवारानं पाहणाऱ्या डोळ्यांना आपलं घर, आपली परंपरा तर स्मरणात राहीलच, पण साकारल्याचा आनंद मात्र गगनात मावणार नाही इतका मिळतो. याचे समाधान कुडपणे परिवाराच्या चेहऱ्यावरून झळकताना दिसते. खरं तर गौराईचा सण प्रत्येक महिलेला, माहेरवासिनीला, सासूरवासिनीला आनंदाचा सुख देणारा, संस्काराचे दर्शन घडवणारा असतो आणि गौराई सजावटीतून आपल्या सुप्त गुणांना वावही दिला जातो. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, भोर.
अन्नपूर्ण गौराया, माहेरवाशिनींना आशीर्वाद देणाऱ्या उभ्या गौराया, बसलेल्या गौराया, खड्याच्या गौराया अशा विविध गौराया तुम्ही पाहिल्याच असतील. भोर तालुक्यातील कर्नावड या गावात कुडपणे पाटील परिवारातील आम्ही तिघी युवतींनी स्वयंपाकघरात कार्यरत अशा अन्नपूर्णा गौराया साकारल्या आहेत. मी स्वतः डॉक्टर स्नेहल सनी कुडपणे पाटील, कुमारी मृणाल कुडपणे पाटील आणि सौ अंकिता कुडपणे पाटील या तिघींनी हा लक्षवेधी देखावा साकारला आहे. वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आम्ही प्रत्येक वर्षी गौराया साकारत असतो. यातले हे तिसरे वर्ष. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना रमून गेलेल्या गौराया पाहताना आपली नजर हटत नाही. भाकरी करणारी गौराई, ताक घुसळणारी गौराई देखील तुम्ही बघू शकता. दोन बालके देखील जेवताना तुम्ही मूर्ती स्वरूपात बघू शकता. हे पारंपरिक खेड्यातील घर, घरातील सरंजाम तुम्ही बघू शकता.
जणू काही ग्रामीण प्रदर्शनच बघत आहे असे वाटत आहे. मी स्वतः डॉक्टर स्नेहल सनी कुडपणे वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे. कुमारी मृणाल कुडपणे IT क्षेत्रात कार्यरत आहे आणि सौ अंकिता अशा आम्ही तिघी प्रत्येक वर्षी हौशेने अशा नवनवीन संकल्पना घेऊन येत असतो.